मुंबई गोवा महामार्गावर पुगाव गावच्या हद्दीत असलेल्या नम्रता ढाबासमोर एस टी बसने स्कुटीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने स्कुटी चालक तरुणी कुमारी देवयानी किशोर गोळे राहणार ऐनवहाळ हिचा डोक्याला व शरीराला गंभीर जखमा झाल्याने जागीच मृत्यू झाला आहे. तर या अपघातात स्कुटीवर मागे बसलेला या तरुणीचा भाऊ सुजल किशोर गोळे जखमी झाला आहे. हा अपघात सोमवार दिनांक एक सप्टेंबर दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडला. ही तरुणी पनवेल येथील सीकेटी कॉलेजमध्ये बी एम एसच्या शेवटच्या वर्षाचे शिक्षण घेत होती. ऐन गणेशोत्सवाच्या काळात या तरुणीचा मृत्यू झाल्याने ऐनवहाळ गावावर शोककळा पसरली आहे. आजचे गौरीपूजन उरकल्यानंतर अपघातामधील मृत तरुणी तिचा पहिलाच गौरीचा ओवसा असल्याने आपल्या मामाकडे देवकान्हे येथे ओवसा घेण्यासाठी आपल्या ऐनवहाळ गावातून मुंबई गोवा महामार्गावरून चालली होती. त्याचवेळी खेड डेपोच्या व खेडवरून मुंबईकडे प्रवासी घेऊन जाणाऱ्या भरधाव एस टी बसने स्कूटीला मागून जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात घडला आहे. या अपघाताची नोंद कोलाड पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.